नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana रक्षाबंधनपूर्वी महिलांच्या खात्यावरती 2 हप्ते जमा करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी म्हटलं आहे. तर महिला वर्गांसाठी 4 सर्वात मोठे निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बालविकास विभागाकडे 1 कोटीहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहे. पात्र अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक अर्जदार महिलांच्या बँक खात्यात 1 रुपया जमा करणार आहोत. हा 1 रुपया सन्मान निधी नसून तांत्रिक पडताळणीचा भाग असेल. आता आपण 2 नंबरचा निर्णय पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र महिलांचे मराठी भाषेमध्ये केलेले अर्ज ग्राह्य धरले जातील. मराठीमधील अर्ज नामंजूर होणार नाहीत. कृपया कोणीही याबाबत गैरसमज करून घेऊ नये असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. तर यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे बोलताना म्हटले की मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यासाठी सरकारने 1 वर्षापासून नियोजन केले असून ही योजना फक्त निवडणुकीपुरती नाही तर कायमस्वरूपी चालू राहणार असल्याची ग्वाही दिली आहे. तरी ही योजना सुरू राहणार असे निक्षून सांगितले. येत्या रक्षाबंधनपूर्वी या योजनेचे पहिले 2 हप्ते महिला भगिनींच्या खात्यात डीबीटीद्वारे देण्यात येतील असं सुद्धा यावेळी स्पष्ट सांगितलेलं आहे. आता आपण पुढची आणि शेवटची अपडेट पाहूया. तर राज्यातील महायुती सरकारने महिलांसाठी अनेक योजना लागू केल्या आहेत. या विविध योजनांमध्ये महिलांना लाभ मिळवून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. यात महिलांना 3 सिलेंडर मोफत देणारी अन्नपूर्णा योजना, लेक लाडकी योजना, मुलींना संपूर्ण उच्च शिक्षण मोफत देणारी योजना, महिलांना ST प्रवासात 50% सूट देण्याची योजना, महिला बचत गटांना वाढीव भाग भांडवल अशा अनेक योजनांचा या ठिकाणी समावेश असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे महिला वर्गांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.